नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण पाहतो सरला बाळूला बोलवलेले असते. बाळू तिथे येतो व विचारू लागतो, मालकीनबाई मला बोलवलं होतं का इथे? तर मालकीनबाई सांगू लागते, हो, तू आता जेवून घे आणि तुझं ताट आणला नाहीस बरे, आणि ते जाऊन तू घेऊन ये. सरला पुढे बोलू लागते, एक मिनिट थांब, मी तुला दुसऱ्या ताटामध्ये देते. तर बाळू म्हणतात, नको, मला दुसऱ्या ताटात नको, जे देवळात तुम्ही ठेवला आहात, ज्याची पूजा करत आहात, मला त्या ताटामध्येच पाहिजे. मालकीनबाई बोलू लागतात, अरे बाळू, तुला तर माहीतच आहे ना, बा त्याची किती पूजा करते व जपते, ताटापासून सर्वांना दूर ठेवते, मग का असं करत आहेस? तुला दुसऱ्या ताटामध्ये देते, नाहीतर तुझं ताट जे आहे ते गोट्यातून घेऊन ये. बाळू म्हणतात, नाही, मला त्या ताटामध्येच पाहिजे. तेवढ्यात तिथे गोदा येते व ती विचारू लागते, काय झालं मालकीनबाई, काय म्हणत आहेत बाळू? मालकीनबाई सांगू लागतात, बाळू खूप जिद्द करत आहे, त्याला आता तूच सांग. बाळू सांगतात, मी मालकीनबाईला सांगितलं आहे मला काय पाहिजे आहे ते. मालकीनबाई सांगू लागतात, अरे बाळू, तू असे जिद्दी नको करूस आणि सांगत्याला ऐक, तुला दुसऱ्या ताटामध्ये देते मी. नाहीतर गोदा, तू एक काम कर, तू गोठ्यामध्ये जा आणि बाळूचं ते ताट घेऊन ये. गोदा निघत असते. बाळू तिला अडवतो व म्हणू लागतो, गोदा तू जायची काही गरज नाही, तू इथेच थांब, मला त्या ताटामध्येच पाहिजे आणि त्यामध्येच मला जेवायचं आहे. सरला म्हणते, असं जिद्दीपणा करू नकोस. तेवढ्यात तिथे बा येते व म्हणू लागते, काय झालं बरं, आणि हा इथे का असे थांबला आहे? बाळू सांगू लागतात, मी इथे जेवण्यासाठी आलेलो होतो, मला बोलावलं गेलं होतं. त्यावर छोटी मालकीण बोलू लागतात, हो, त्याला मी जेवण देतच आहे. बा म्हणते, मग त्याला लवकरात लवकर जेवण दे आणि तो जाऊ दे इथून मग. आणि हे काय रे, तुझं ताट कुठं आहे, आणला नाहीस बरं तू? बाळू सांगू लागतात, मला त्या देवळात तुम्ही ताट ठेवलं आहे तेच पाहिजे आहे आणि त्या ताटामध्येच मी जेवणार आहे. बा म्हणते, ते आमचं ताट आहे आणि तू का बरं हट्ट करत आहेस, तुला त्यामध्ये मिळणार नाही. बाळू सांगू लागतात, ते ताट कोणाचं आहे आठवतं का? माझं ताट आहे ते, गोट्यामध्ये कोण आलं होतं नेण्यासाठी ते? बानं ते ताट बाळूचं घेतलेलं असतं, तिला ते सर्व आठवतं, तरीसुद्धा ती म्हणते, ते आमचंच ताट आहे, त्यामध्ये तुला काहीही देणार नाही. सरला बोलू लागते, अरे बाळू, तू असे जिद्द करू नकोस, हे चांगलं नाही बरं, आणि तू गोट्यात जा, मी तुला जेवण घेऊन येते. तसे म्हणल्यावर बाळू त्याच्या गोट्यात निघतात. इकडे बा म्हणत असते, ह्याला तुम्ही लाडावून ठेवला आहेत म्हणून हा असं करत आहे, आणि त्या ताटाला तुम्ही हातसुद्धा लावायचं नाही, समजलं का? सरला म्हणते, हो, मी त्या ताटाला कसे हात लावीन बरं, नाही लावत, मी दुसऱ्या ताटामध्ये देते त्याला.
पुढे आपण पाहतो, गुरुजींचा चेला गुरुजींना म्हणत असतो, अहो गुरुजी, बाळूने जे सांगितलं होतं तसंच झालं की तुमचं पाय निकामी होणार म्हणून सांगितलं होतं त्याने, आणि तुमचा पाय आता निकामीच झाला आहे. आता मग पुढे कसं काय करायचं? मला तर वाटतं त्यांच्याकडे जादू वगैरे असेल, ते काही साधेसुधे नाहीत असं मला वाटत आहे. गुरुजी म्हणतो, अरे मी सुद्धा का तुला साधंसुद्धा वाटतो का? मी खूप मोठी मोठी कामं केली आहेत आणि तू इतक्या गोष्टीला घाबरून गेला आहेस की काय? आणि काय बोलत आहेस तू? त्याच्या बाजूने का बोलत आहेस? मग नाहीतर मी काय बोलणार? जे सत्य आहे तेच बोलत आहे. कारण त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या गुरुजींचा पाय निकामी होणार म्हणून. आता तुम्ही तसंच पाय धरून बसला आहात, निकामीच पाय झाला आहे तुमचा. आणि आता असं मला वाटतंय की ह्या गावातून आपल्याला निघून जावं लागल. गुरुजी म्हणतात, हे काय बोलत आहेस तू? हे तर काय किरकोळ काम आहे हे. तो केवढा मी केवढा ते तरी आधी बघ. आणि असली कामं मी केले आहेत आणि आता ही लढाई चालू आहे, लक्षात ठेव. याच्यामध्ये असं सर्व होणारच की त्याने पहिला बाण सोडला आहे, आता मी दुसरा वार करेन त्याच्यावर, मग तुला कळेल. आणि तू त्याच्या बाजूने बोलत आहेस, मी बाळूची पूजा करत आहे ते सोडून आधी तुझ्या पूजा करेन बघ, लक्षात ठेव. तो म्हणतो, नाही नाही, तसं काही करू नका, मी जे काही होतं ते फक्त तुम्हासनी सांगितलं, बाकी काही नाही. काही वेळानंतर गुरुजी पूजा करत असतात. इकडे तो चेला विचार करत बसलेला असतो. गुरुजी विचारतात, अरे काय झालं, असं का विचार करत बसला आहेस बरे? तो सांगू लागतो, मला असं वाटतंय की हे काम सोडावं आणि काहीतरी चांगलं काम करावं आणि कष्टाचं राबून खावं असं मला वाटत आहे. गुरुजी म्हणतात, अरे हे कामामध्ये काय वाईट आहे आणि तुला अन्न तर मिळतच आहे ना, काय उपाशी आहेस तू इथे? सांगल तेवढं तू करत जा, दुसरं काहीही वागू नकोस. पण तो चेला काही गुरुजींचा ऐकत नाही. तो बाहेर निघतो व थेट बाळूकडे येतो. बाळू विचारू लागतात, अरे काय झालं बरं आणि इकडे कसे काय आलास आज? तो चेला बोलू लागतो, हो मी इथे काही कामानिमित्त आलो होतो, मला काम करायचं आहे आणि कष्टाचं खायचं आहे. बाळू म्हणतात, अच्छा तू त्या कामासाठी आला आहेस का? आणि मी सांगावं सांगितला होता ते धाडलंस का त्याच्या, सांगितलंस का गुरुजींना? तो सांगू लागतो, हो मी गुरुजींना सांगितलं आहे, पण गुरुजी काय ऐकायलाच तयार नाही. तो पुढे बोलू लागतो, बाळू मला काही कामं आहे का बघ, मला काम करायचं आहे, त्या गुरुजींसोबत मला काही राहायचं नाही आता इथून पुढे, आणि तसली वाईट कामंसुद्धा मला करायची नाहीत. बाळू म्हणतात, हो तुला मिळेल की काम, तू आधी शेटजींशी बोलून घे, मग काम मिळेल तुला, तू नको काळजी करूस. तेवढ्यात तिथे बा येते व विचारू लागते, बाळू हा काय आला आहे तिथं परत आणि कशासाठी आला आहे? याला आपण सांगितलं होतं नव्हे इकडे परत यायचं नाही म्हणून, मग कशासाठी आला आहे बरं हा? बाळू सांगू लागतात, मालकीनबाई, याला तुमच्याशी काही बोलायचं आहे, त्यानिमित्त इकडे आला होता हा. मालकीनबाई बोलू लागतात, आता याला काय बोलायचं होतं आमच्याशी आणि काय बोलणार होता हा? तो सांगू लागतो, मला काम पाहिजे होतं इथे. मालकीनबाई बोलतात, तुला आणि इथे काम द्यायचं? तू दरोडेखोर, चोरी करणारा, तुला काम कसे काय द्यायचं आम्ही? आणि इथून आधी तू चालता हो, इथे थांबायचं नाही आमच्या घरापुढे. तो तिथून निघून जातो. त्याच्या मागून बाळू येतात व त्याला थांबवतात व म्हणू लागतात, अरे तुला काम मिळेल, तू काही बी काळजी करू नकोस. आधी तू दरोडे करत होतास, चोऱ्या करत होतास, त्याच्यामुळे तुला कोण काम देणार बरं? पण तू प्रयत्न कर, 3-4 लोकांकडे एकदा फिर, तुला नक्कीच काम मिळून जाईल. आणि तू शेडजी असताना जर आला असतास तर बरं झालं असतं, तुझी वेळ चुकली यायची. तो सांगू लागतो, हो पण ते मालकीनबाई मला किती बोलल्यात, काय बोलल्यात, मी तर फक्त कामाबद्दल विचारत होतो नव्हे. बाळू म्हणतात, आता ते जाऊ दे, तू शेडजी आला असता तर बरं झालं, तुझी वेळच चुकली यायची. तो सांगू लागतो, हो पण मला काम मिळेल नव्हे? बाळू म्हणतात, हो तुला मिळेल नक्की, आणि तू कष्टाचं काम करून खाशील आणि सुखाचं राहशील, कारण तुला थोडा वेळ लागेल, कारण तुम्ही दरोडा करत होता, चोऱ्या करत होता, वाईट कामे करत होता, त्यामुळे लोक काम देण्यासाठी सुद्धा विचार करतात आणि तुला मिळेल, त्याची तू काळजी करू नकोस, तू फक्त काम शोधत राहा, असे बाळू त्याला समजावू लागतात. तो म्हणतो, हो हो मग मी तसंच करेन. पुढे आपण पाहतो तो चेला गुरुजींकडे येतो. गुरुजी विचारू लागतात, काय झालं रे, कुठे गेला होतास आणि काम शोधायला गेला होतास ना मग काय झालं? तर तो बोलू लागतो, काम तरी अजून कुठे काही मला मिळालेलं नाही आणि हे घ्या तुमच्यासाठी मी जेवण आणलं आहे. गुरुजी म्हणतात, ते मला नको, ठेव तिकडंच आणि तूच खा, तुला सांगितलं होतं मी जाऊ नकोस म्हणून. आणि काम करून काय होणार आहे, काम तर सर्वात मोठं आणि चांगलं काम हेच आहे, हे ध्यानात ठेव, एवढं बी कळत नाही का तुला? इकडे आपण पाहतो तळावर एक व्यक्ती मामांना येऊन बोलू लागतो, मामा मला एक विचारायचं होतं. मामा म्हणतात, आता काय विचारायचं होतं तुला? बरं विचार, काय काम होतं तुझं? तर तो व्यक्ती सांगू लागतो, मामा मला घरी जाण्याबद्दल विचारायचं नव्हतं, आपण इथे किती दिवस अजून थांबणार आहोत हे मला विचारायचं होतं. तर मामा त्याला सांगू लागतात, अरे हे बघ, इथं जोवर चारा पाणी आहे, मेंढरं जोवर चांगलं चरतात तोवर इथे आपण थांबायचं, मग दुसरीकडे तळ शोधायचं. तर तो व्यक्ती म्हणू लागतो, मामा हे काम फार अवघड आहे बरं. मामा सांगू लागतात, अरे मग तुला काय वाटलं, हे काम का लई सोपं आहे का? तेवढं सोपं नाही ते. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि जमल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. पुढचा भाग पाहायला विसरू नका आणि असेच आमच्या चॅनलवरती जोडून राहा. धन्यवाद.